नमस्कार. आता ऐश्वर्या ही सारंगशी बोलत असते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या आता आपलासुद्धा कोणीतरी गुंडा किंवा गुंडी आली पाहिजे. ऐश्वर्या म्हणते, कळतंय का सारंग तुम्ही काय बोलताय? हो, आता आपल्या हातात काहीच नाही आहे. या सगळ्याची मालकीन ती जानकी आणि तो ऋषिकेश आहे. आपलं बाळ आल्यावर काय करायचं? आपल्यासारखंच ते पण लाचारीने जगणार का? त्यांच्याकडे पैशाची भीक मागावी लागणार का त्यालासुद्धा? नाही. सगळं आपल्या हातात येत नाही तोपर्यंत आपण बाळाचा विचार करायचा नाही, असं म्हणून ऐश्वर्या निघून जाते. आता सारंगला वाईट वाटतं. सारंगसुद्धा तिच्या मागोमाग येतो. ऐश्वर्या ही लपत छपत आउट हाऊसमध्ये जाते. सारंग म्हणतो, या आउट हाऊसमध्ये कशाला जातायत ते पण असं लपत छपत, नक्कीच काहीतरी गडबड आहे. म्हणून सारंगसुद्धा लपत छपत तिच्यामागे आउट हाऊसमध्ये जातो. ऐश्वर्या आउट हाऊसमध्ये जाते आणि ते क्युटीचे कपडे घालते आणि हे सारंग सगळं बघत असतो आणि ती क्युटी म्हणून तयार होते. सारंग म्हणतो, हे काय करतायत हे ऐश्वर्या असे असे का कपडे घालतायत, नक्की काय त्यांचा प्लॅन आहे? आणि ऐश्वर्या ओवीला फोन करते आणि म्हणते, जी कपाटामध्ये ब्ल्यू कलरची फाईल आहे ना, ती फाईल तू घेऊन ये मला भेटायला, मी तुला आता भेटायला येतोय. तेव्हा ओवी म्हणते, ठीक आहे. आता सारंगला कळतं की हिने ओवीलाच फोन केला असणार, कारण ओवीसाठीच ती हे सगळं करते हे आता सारंगला कळून चुकलेलं असतं. तो म्हणतो, म्हणजे ऐश्वर्या ओवीला फसवत आहे. आता मात्र सारंगला खूप राग येतो. सारंग आउट हाऊसच्या आतमध्ये येतो आणि जोरात ओरडतो, ऐश्वर्या ऐश्वर्या, काय हा तुमचा अवतार आणि काय गरज आहे असं करायची? मी जेव्हा सांगितलं आपल्या बाळाचा विचार करूया तेव्हा तुम्हाला नको झालं आणि इथे ओवीला फसवताय तुम्ही, लाज नाही वाटत तुम्हाला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, सारंग शांत व्हा, शांत व्हा, मी सांगते सगळं तुम्हाला. सारंग म्हणतो, मला काही एक ऐकायचं नाही आहे, तुमचं नक्की काय चालू आहे ना हे मला आता सगळं समजलं आहे. तुमचं रोज हे लपत छपत आउट हाऊसमध्ये येणं का कशासाठी हे आता सगळं कळलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर ओवीला काही झालं ना तर जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा सोडणार नाहीत तुम्हाला. तेव्हा मी तुममध्ये अजिबात पडणार नाही हा, तुमची बाजू अजिबात घेणार नाही, कारण लहान मुलं मलासुद्धा आवडतात आणि ओवीवर तर माझं प्रेम आहे. जरी मी तिच्याशी व्यवस्थित बोलत नसलो तरीसुद्धा ओवीवर माझं प्रेम आहे, माझी लाडकी पुतणी आहे ती. आता मात्र ऐश्वर्याला खूपच धक्का बसतो. सारंग रागाने तिथून निघून जातो. इकडे ओवी ही कपाटामधली ब्ल्यू कलरची फाईल घेते आणि बाहेर पडलेली असते. तेवढ्यात समोर जानकी येते. जानकी म्हणते, ओवी हातात काय आहे तुझ्या? तू फाईल घेतली आहेस का? कोणा कशासाठी? आणि तू ही फाईल घेऊन कुठे चालली आहेस? कोणी मागितली ही फाईल? तेव्हा लगेच ओवी घाबरते आणि म्हणते, क्यूटूने. तेव्हा आता मात्र जानकीला धक्काच बसतो. जॉ-, जानकी म्हणते, कोण आहे ही क्युटी? तेव्हा लगेच ओवी म्हणते, आहे एक, तिने मागितली आहे. तेव्हा जानकी विचारते, कुठे आहे ती? तेव्हा ओवी म्हणते, ती आता मला भेटणार आहे, तिच्याजवळ मी ही फाईल देणार आहे. तर आता जानकी ऐश्वर्याचा कसा पर्दाफाश करणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.